नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
डुप्लिकेट नेते, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची मीडियाला येणारी बाईट पण सागर बंगल्यावर येते. लक्ष्मण हाकेने जास्त ज्ञान पाजू नये. एक लक्षात ठेवा, यांचा सगळा सगळा बॅलन्स पण सागर बंगल्यावर येतो. त्यामुळे शरद पवार साहेबांवरती बोलल्यावरती किंवा त्यांना अपमानित केल्यावरती त्यांची विश्वासार्हता कशी समाजामध्ये कमी करता येईल, हा सगळा एक प्लॅन लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून चालू आहे. म्हणून लक्ष्मण हाके ना हे बरडायला लावलेलं आहे. एक गोष्ट आज सांगतो, मंडल यात्रा निघालेली आहे, ओबीसींची हक्काची मंडल यात्रा निघालेली आहे. ओबीसींना हक्काचं मिळालेलं आरक्षण मंडल आयोगाच्या माध्यमातून होतं, हे लोकांना आता कळायला लागलेलं आहे. जागोजागी मंडलचं स्वागत व्हायला लागलेलं आहे आणि स्पेशली विदर्भामध्ये. म्हणून लक्ष्मण हाकेच्या आणि त्यांच्या आकाच्या बुडाखाली आग लागलेली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आता लोकांना सत्य समजायला लागलेलं आहे. कमंडल काय होतं लोकांना हे कळायला लागलेलं आहे. कमंडलने काय विरोध केला होता हे पण लोकांना कळायला लागलं आहे. म्हणून आता लक्ष्मण हाके, तुमचा आग पापड होतोय, हे तुम्ही लक्षात ठेवा.